Kajalmaya ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आरुष आणि आबा हे दोघेही कोकणामध्ये जाण्यासाठी निघालेले असतात, परंतु दोघेही पॅकिंग करत असतात. एकमेकांना फोनवर बोलत काय घ्यायचं आणि काय नाही ते संवाद करत ती बॅग भरत असतात. तेवढ्यामध्ये ह्या आरुषला समोर काजळ मायाचं पुस्तक दिसतं आणि त्यावर जो काही चेटकिनीचा फोटो असतो तो बघून तो खूप घाबरतो. समोर असलेलं ते पुस्तक तो जोरात फेकून देतो आणि पूर्वीला बोलतो की तुला लई वेळा सांगितलं की ते पुस्तक वाचत जाऊ नको, प्लीज हे पुस्तक माझ्या डोळ्यासमोर आणू नको, मला खूप त्रास होतो पूर्वी त्या पुस्तकाचा, असं पण इकडे आरुष ह्या पूर्वीवर ओरडत बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे आबाजी आहे, आबा ह्या आरुषला कॉल करते आणि बोलते की अरे मी तुला किती वेळचे बोलते की फोनवर हॅलो हॅलो तू का बोलायला तयार नव्हता, काय झालं का, तुला काही झालं का, ठीक आहे का, असं खूप काही प्रश्न ही आबा जी आहे ती आरुषला विचारते. आता जे काही काजळमाया पुस्तक जे आहे ते आरुषने लांब फेकून दिलेलं असतं. पूर्वी ते पुस्तक उचलते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. आरुष बोलतो की आभा मी ठीक आहे, तू सर्व पॅकिंग व्यवस्थित कर आणि आपण कोकणात जाऊयात. तेव्हा आभा बोलते की आरुष नेमकं तुला काय झालंय? तेव्हा आरुष बोलतो की अगं काही नाही, मी थोडा विचार करत होतो. तेव्हा इकडे आभा बोलते की अरे तू बोलायलाच तयार नव्हता, मी किती घाबरले तुला काय सांगू, असं आभा बोलत असते. आरुष लगेच बोलतो की अगं इथे ते काजळ मायाचं पुस्तक पडलेलं होतं आणि त्यावर जो काही चेटकिनीचा फोटो आहे त्याची मला खूप भीती वाटते गं, असं पण इकडे आरुष या आबाला फोनवर सर्व काही सांगतो. त्यानंतर इकडे आबा फोन ठेवते, परंतु आबा थोडीशी विचार करते की नेमकं आरुषला असे मध्ये मध्ये काय होतंय, नेमकं आरुष असा मध्ये मध्ये का घाबरतोय, असं आबाही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे काका आता खूप टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण आरुषला कोकणामध्ये जायचं असतं. आरुषच्या जीवाला तर काही धोका होणार नाही ना, असं विद्याधर काकांना वाटू लागतं. काका आपल्या मनाशी बोलतात की नेमकं मला असा भास कसला होतोय की आरुषला तिकडे कोकणामध्ये तर काही होणार नाही ना, असं हे विद्याधर काका आपल्या मनाशी बोलत असतात. आणि आपल्या दादाने आपल्या मांडीवरती कसा जीव सोडला आणि आरुषची जी काही काळजी आहे ती आपल्यावरती कशा प्रकारे सोपवली हे सुद्धा सर्व ह्या विद्याधर काकांना आठवत असतं. त्यानंतर विद्याधर काकांना कुलस्वामींचं सुद्धा सर्व काही बोलणं आठवत असतं की आरुषच्या जीवाला थोडासा धोका आहे हे सुद्धा कुलस्वामींचं बोलणं आरुषचं या काकांना आठवतं. दुसरीकडे आप्पा जे आपल्या घरी आले होते, आप्पा असे का बोलले असं पण काकांना आठवतं. माझा आरुष तो सुरक्षित राहील ना कोकणामध्ये गेल्यानंतर, त्याच्या गळ्यामध्ये जे काही रुद्राक्ष आहे रुद्राक्षच त्याचं संरक्षण करू शकेल का? परंतु मित्रांनो ही काकी जी आहे ना, ह्या काकीने या आरुषच्या गळ्यातील जी काही रुद्राक्षाची माळ आहे ती मागितलेली असते, त्यामुळे आता इकडे काकांना त्याची काहीच माहिती नसते. काकी ज्या आहे त्या बेडवरती बसलेल्या असतात. पूर्वी जी आहे ती या आरुषला बोलते की तुला आईने बोलवलंय.
आता बिचारा आरुषही भोळा असतो, त्याला माहीत नसतं की काकी मला आता काय म्हणतात आणि काय नाही. परंतु जेव्हापासून काकांनी आरुषच्या संरक्षणासाठी जी काही ही रुद्राक्षाची माळ आरुषच्या गळ्यात घातलेली असते तेव्हा ती काकींनी बघितलेली असते आणि ती माळ जी आहे ती काकी आता ह्या आरुषची गोड बोलून काढून घेणार असतात. आरुष काकींकडे येतो आणि काकींना बोलतो की काय काकी, काय काम होतं? तेव्हा ही काकी बोलते की काय नाही बाळा, तुला कोकणामध्ये जायचं ना, मग बस इथे माझ्याजवळ, असं काकी ह्या आरुषला बोलतात. मध्ये आता आरुष लगेच बोलतो की काकू हे बघ, तुला काय बोलायचं ना ते आपल्या दोघांमध्येच असेल, मी कुणालाच काही सांगणार नाही बरं का काकू, तू मला जे बोलशील ते मी ऐकेल. तेव्हा इकडे काकू बोलतात की नक्की का? तेव्हा इकडे काकू बोलतात की मी खूप साधी बाई आहे, मला कुणाच्या काय मनात चालतं हे मला काहीच माहीत नाही रे, असं पण इकडे काकू ज्या आहेत त्या बोलतात की अरे तुझ्या गळ्यामध्ये जो काही रुद्राक्ष आहे ना तो वालावलकरांचा अगदी पारंपरिक रुद्राक्ष आहे बरं का, असं पण इकडे काकू बोलत असतात. जोपर्यंत आपल्या घरात हा रुद्राक्ष आहे तोपर्यंत आपल्या घरातील प्रत्येकजण जो आहे तो सुरक्षित राहील, असं पण इकडे ही काकू जे आहे ती या आपल्या आरुषला बोलत असते. तर आरुषला वाटत असतं की खरोखर काकू जे बोलते ते खरंच बोलते. काकू लगेच बोलतात की अरे तुझ्या काकांनी ते रुद्राक्ष काढलं आणि तुझ्या गळ्यात बांधलंय, त्यामुळे म्हटलं की घरात ठेवावं ते, बाकी काही नाही. आरुष जो आहे तो काकूंना बोलतो की मला नेमकं काकांनी हा रुद्राक्ष का दिलाय तेच काही कळत नाही. त्यानंतर काकू बोलतात की हे रुद्राक्ष जर कुठे पडलं ना तर तुला आता कोकणात जायचं आहे, सर्वांची नियत काही सारखी नसते, तिथे तू जर गेला आणि ते जर चोरीला गेलं तर काय करू मी? अरे देवा, माझ्या मनामध्ये खूप विचार येतात रे आरुष. तेव्हा आता इकडे आरुष बोलतो की माझा खूप विश्वास आहे काकूवर, तू फक्त सांग की रुद्राक्ष हे काढून ठेव, मी लगेच तो रुद्राक्ष काढतो. तेव्हा इकडे काकू बोलतात की अरे तू मग माझं ऐकशील. तेव्हा इकडे हा आरुष बोलतो की मी तुला जे रुद्राक्ष देतो ना ते जपून ठेव. काकू लगेच बोलतात की तुझ्या काकांनी संरक्षणासाठी दिलंय ना, जाऊ दे राहू दे तुझ्याकडे ते, असं म्हणत इकडे हा आरुष जो आहे तो काकूंचा हात आपल्या हातात घेतो आणि लगेच बोलतो की माझं संरक्षणापेक्षा काकू ह्या रुद्राक्षामुळे घरातील सर्वांचं जर संरक्षण होत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, असं पण इकडे आरुष आपल्या काकींना बोलतो. ते काका जे असतात ते तिथे येतात. काका लगेच आरुषला बोलतात की आरुष, तर काकी लगेच ह्या आरुषला खुणवतात. तेव्हा काका बोलतात की तू झोपला नाहीस का? इकडे काकी बोलतात की अरे थकला असेल, जा झोपायला. तेव्हा आरुष लगेच काकांना बोलतो की मला सकाळी लवकरच निघायचं आहे बरं का काका. तेव्हा काका बोलतात की बरं जप स्वतःला आणि जा झोप, आराम कर, असं काका ह्या आरुषला बोलतात. तर इकडे आता ती काकू जी आहे ती रुद्राक्षाची माळ आपल्या हातात घेते आणि बघत असते. तिला तो रुद्राक्ष जो आहे तोच हवा असतो. इकडे काका जे आहे ते बिचारे आपले एका अंगावरती झोपी जातात. तर काकी आता लगेच काकांकडे बघत मनाशी खूपच हसत असते.
तर दुसरीकडे बिचारी आभा जी आहे ती आता आपली बॅग पॅकिंग करत असते. तिलाही आरुषबरोबर कोकणामध्ये जायचं असतं. तेव्हा आभा आता इकडे दरवाजामध्ये थोडीशी वळून बघते, तिला आरुषची आठवण येते. तर इकडे आता हा आरुष जो आहे तो आबाच्या घरी येतो आणि आबाच्या घरी येतो. आबा बोलते की अरे तू आराम कर, झोपला नाहीस का? तेव्हा इकडे आरुष बोलतो की मला झोप येत नाही, त्यामुळे आलोय तुझ्याकडं. तेव्हा इकडे आता ही आबा जी आहे ती आपले ड्रेस जे आहे ते कपाटामध्ये ठेवत असते. तेव्हा इकडे आरुष बोलतो की आता सांग बरं, आपण एखादा मूवीज बघू, कुठला बघायचा तो. आरुष आणि आबा त्या लॅपटॉपमध्ये अगदी छान लहान मुलांचा जो काही मूवीज आहे तो बघत असतात. आबा तर खूप हसत असते, आरुषही हसत असतो. आता आरुष आणि आबा दोघे जेव्हा त्या लॅपटॉपमध्ये मूवीज बघत असतात तेव्हा इकडे आरुषचं लक्ष जे आहे ते थोडंसं साईडला जातं. नंतर इकडे आरुष आणि आबा जो लॅपटॉप बघत असतात तो थोडासा हँग होत असतो. तर इकडे आरुष लगेच बोलतो की लॅपटॉपला काय होतं गं आबा नेमकं? त्यानंतर आबा जी आहे ती थोडंसं ग्लासमध्ये पाणी घेते आणि पाणी पिते. तर आबा जेव्हा पाणी प्यायला जाते तेव्हा आता आरुष जो आहे तो त्या नेमकं लॅपटॉपच्या स्क्रीनमध्ये जातो आणि तो मोठमोठ्याने आबाला बोलतो की आबा अगं मी अडकलो यामध्ये, मला वाचव. आता मित्रांनो, ह्या आभाला पडलेलं ते एक जबरदस्त स्वप्न असतं बरं का, कारण ही आभा घरामध्ये झोपलेली असते आणि तिला हे पडलेलं खूप मोठं एक स्वप्न असतं. ती झोपेतून उठून बसते आणि इकडे तिकडे बघू लागते आणि त्यावेळेस इकडे ह्या आपल्या आभाला खूप टेन्शन आलेलं असतं. ती आपल्या मनाशी बोलते की नेमकं मला असं स्वप्न का पडलंय आणि ते पण आज का पडलंय, आम्हाला कोकणात जायचं, असं स्वप्न नको होतं पडायला, असं आभा आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये इकडे आरुषचा एक SMS जो आहे तो आभाच्या मोबाईलवरती येतो की आबा मॅडम उठा, आपल्याला कोकणात जायचे, असा SMS आरुषचा आलेला असतो. तोही आभा वाचते. नंतर आबाही आपल्या मनाशी बोलते की प्रत्येक वेळी स्वप्न जे आहे ते कधी पूर्ण होत नसतात, खरे होत नसतात, असं पण इकडे आभा आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे आपला आरुष जो आहे तो तयार होऊन इकडे आता कोकणामध्ये जायला निघालेला असतो. तो ड्रेस घालत असतो आणि आपल्या मनाशी बोलतो की आता मला कोकणात जायचं आहे, महादेवच माझं संरक्षण करतील, असं आरुष आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता पर्णिकाची आई जी आहे म्हणजे ती चेटकीन, ती आपल्या मनाशी बोलते की अरे जा पटकन कोकणात, एकदा माझ्या मुलीचा पुनर्जन्म झाला म्हणजे मला टेन्शनच नाही, असंही चेटकीन आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे काका जे आहे ते आरुषला बोलतात की जा बाबा पटकन, तुला मी प्रत्येक तासांनी फोन करणारच आहे. फोन जो आहे तो प्लीज सायलंटमध्ये ठेवू नको, चांगला चार्जिंग केला का, चार्जर बरोबर घेतलं का, असे खूप काही प्रश्न काकाही आरुषला विचारतात. तेव्हा काका बोलतात की मी जिथे जिथे थांबेल तिथे तिथे मी तुम्हाला लगेच कॉल करेल, असं पण आरुष काकांना बोलतो. चेटकीन जी आहे ना ती आरुषवरती लक्षच ठेवून असते. ती साईडला तिथे कपडे वाळत घालत असते आणि ती आपल्या आरुषकडे बघत असते. जो काही अंगारा ह्या आरुषच्या खिशामध्ये ठेवण्यासाठी दिलेला असतो ती अंगाऱ्याची पुडी ह्या आरुष जो आहे तो काकांना दाखवतो आणि बोलतो की हा अंगारा पण माझ्याच बरोबर आहे. तेवढ्यामध्ये चटकीन ही सर्व बघत असते. मध्ये हा आरुष काकांच्या पायांचं दर्शन घेतो. काका सुखी राहा असा सुंदर आशीर्वाद देतात आणि आपल्या ह्या आरुषची बॅग जी आहे ती काका या गाडीच्या पाठीमागे डिक्कीमध्ये ठेवतात. इकडे ही पूर्वी जी आहे ती बोलते की मला थोडीशी 2-3 पुस्तके आण बरं का वाचायला. तेव्हा इकडे ललित बोलतो की दादा व्यवस्थित जा बरं का, काळजी घे, सोबत आबा आहे तुझ्या, असं पण हा ललित या आरुषला बोलतो. त्यानंतर इकडे पुढे असं बघायला मिळतं की आता आरुष आणि आबा जे आहे दोघे इकडे गाडीमध्ये बसून चाललेले असतात. तेव्हा ही आबा जी आहे ती आरुषला बोलते की आज पहिल्यांदा आपण चाललो ना फिरायला कोकणामध्ये, तेव्हा दोघे खूप खुश असतात. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे आरुष आणि आबा गाडीमध्ये असतात तेव्हा ही चेटकीन जी आहे ना पर्णिकाची आई, ती आपल्या ह्या आबांच्या नानांच्या रूममध्ये जाते आणि तिने आता एक विचित्रच अवतार घेतलेला असतो. तिने केस मोकळे सोडलेले असतात, हाताची नखं जी आहे ती खूप लांब लांब असतात आणि केस जे आहे ते पूर्ण चेहऱ्यावरती तिने घेतलेले असतात. आणि तेव्हा ही चेटकी जी आहे ती या नानांना बोलते की नाना, तेव्हा मात्र इकडे ते नाना जे असतात ना ते ह्या चेटकिनीकडे बघतात आणि त्यांना खूपच भीती वाटू लागते आणि ते खूपच घाबरलेली असतात. आता मित्रांनो नानांना ह्या आबाशिवाय घरात कुणीच नसतं, ही आबाच फक्त नानांच्या घरात एकटीच असते. आता तर आबा ही आरुषबरोबर कोकणात गेली आहे. इकडे जेव्हा आरुष आणि आबा हे दोघे गाडीमध्ये असतात तेव्हा मित्रांनो दोघांनाही थोडीशी भीती वाटवायला लागलेली असते. आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.